आज जयंती आणि आज या जयंतीनिमित्त मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि ह्या शुभेच्छा रूपी आपण या वाहनांचा लोकार्पण सोहळा सर्व लोकप्रतिनिधींच्या हस्ते ठेवला आहे. माझा वाढदिवस म्हणजे एक निमित्त आहे, परंतु जोपर्यंत तुमचं प्रेम मिळेल आणि ह्या वरिष्ठांचा, वरिष्ठ लोकप्रतिनिधींचा मला साथ मिळेल, तर आपण प्रत्येक शिवजयंतीला असं नवीन काहीतरी उपक्रम करत राहू, विकासाकडे जात राहू, असं तुम्हाला एक शब्द देतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या पालघर लोकसभेचे खासदार हेमंतजी सवरा साहेब, आपल्या विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये साहेब, जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रकाशजी निकम साहेब, माजी आमदार सुनीलजी भुसारा साहेब, उपनगराध्यक्ष नवसुजी दिघा साहेब, मोखाडा नगरपंचायतचे बांधकाम सभापती प्रतीक पागारे, पाणी पुरवठा सभापती हेमिताताई चक्रवर्ती, महिला बालकल्याण समिती सभापती मालतीताई जाधव, पंचायत समितीचे सभापती युवराज गिरंदले, उपसभापती प्रदीप वाघ, जिल्हा परिषद सदस्या सारिकाताई निकम, जिल्हा परिषद सदस्या कुसुमताई झोले, जिल्हा परिषद सदस्य हबीब शेख, सर्व नगरसेवक प्रमोद अण्णा कोटेकर, वासुदेव खंदारे, नरेंद्र घाणे, भगवान निकम, जनार्दन गवाले, अमजद अन्सारी, शामिताई माळी, योगिता खोताडे, कल्पना भोये, संध्या मुळे, सना मनियार, वामन हमरे, वैशाली धूप, उषा पवार ह्या सर्व नगरसेवक, सर्व पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष चोथे, जमशीद शेख, विलास पाटील, दिलीप जागले, दिलीप मोहनकर, निलेश फुपाने, जहीर शेख, जावेद शेख, ज्ञानेश्वर पालवे, तालुका अध्यक्ष पत्रकार संघ आणि उपस्थित माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, खरंच आज जो आपण म्हणजे मी जे जे काही विकास करू शकलो, माझं काही पद मोठं नाही, परंतु जे काही विकास करू शकलो त्याचं कारण म्हणजे मला लाभलेले वरिष्ठ लोकप्रतिनिधी. शिंदे साहेबांचा तर आशीर्वाद होताच, प्रत्येक गोष्ट किती छोटी मोठी गोष्ट त्यांच्याकडे घेऊन गेलं, कानावर घातलं का लगेचच ते कसं मंजूर होईल, ते कसं मोखाड्याला हे काम झालं पाहिजे अशी भावना ठेवून त्यांनी सातत्याने त्वरित सगळ्या गोष्टींना मान्यता देत राहणारे म्हणजे आमचे एकनाथ शिंदे साहेब. तसेच तत्कालीन आमदार सुनील भुसारा साहेब, भोये साहेब, भुसारा साहेब जेव्हा आमदार होते तेव्हा जेव्हा जेव्हा मी कुठलाही विकास कामासाठी मंत्रालयात असो किंवा इथे मोखाड्यात आता काहीतरी प्रयत्न चालू आहे, काही लोक असे पण होते का भुसारा साहेबांना जाऊन सांगायचे हे झालं नाही पाहिजे, पण भुसारा साहेब मला सांगायचे हे तू सुरुवात केली आहे कर, त्याच्यासाठी काय लागतंय, कुठं अडचण येते, मंत्रालयात ते माझ्यासोबत पण यायचे, मार्गदर्शन पण करायचे. आणि त्यांना खरोखरच मी म्हणजे माझ्या वतीने मार्क देईल का जे काही करत होतो त्याच्यासाठी त्यांनी साथ दिली. निकम साहेबांना सांगायची खोटी का ते माझ्याबरोबर पहाटे उठून आम्ही शिंदे साहेबांकडे जा, मंत्रालयात जा, जिल्हा अधिकाऱ्यांकडे जा, सातत्याने स्वतः बरोबर यायचे, जिल्हा अधिकारी असो, मंत्रालय असो, म्हणजे ह्या लोकप्रतिनिधी. आता तुमचा अनुभव नाही, आता तुमचा अनुभव येणार आहे, असा विकास आम्ही करतच राहू. परंतु सवरा साहेब, भोये साहेब, तुम्ही सुद्धा त्यांच्यापेक्षाही जोमाने आम्हाला साथ देणार आहोत अशी मी आशा बाळगतो. आणि आपण पुढचा विकासाचा हा प्रवाह आणखी आपला जोरात गतीने करत राहू. बऱ्याचशा गोष्टी शिवसाहेबांनी सांगितल्या, मला बाकीच्या काही गोष्टी सांगायची गरज नाही. जसं पाणी पुरवठा असेल, आता काम 50% झालेलं आहे, कदाचित फास्ट झालं तर पुढच्या शिवजयंतीच्या आधी होईल. आणि थोडंसं शासनाच्या म्हणजे आपल्या केंद्राचा जो निधी आहे तो येण्यासाठी खासदार साहेब थोडा विलंब होतोय, तर त्याकडे लक्ष द्या. आता आपला हप्ता खूप लेट झालाय, गेल्या 3 महिन्यापासून केंद्राचा हप्ता आलेला नाही. आपल्या कुठला योजना अमृत टूची तर ते हप्ता आलेला नाही, तर थोडंसं आमचं काम संथ गतीने चाललंय, तर तेवढी तुम्ही आम्हाला मदत करावी. आणि खासदार साहेब, आता आमदार साहेब, पुढचे आपले जे आता नगरविकासचे आपले प्रस्ताव आहेत त्याच्या संदर्भात मी तुमच्याशी चर्चा करून आपण ते मंत्रालयात मांडून आणि लवकरात लवकर त्याही पुढच्या गोष्टी आपण करून घेऊ. तुम्ही आम्हाला मदत कराल. आणि आपण आता पुढे काय करणार आहोत, म्हणजे जर ही पाणी पुरवठा योजना जर झाली लवकरात लवकर तर ठीक आहे, जर थोडा विलंब लागला तर मला असं वाटतं की पुढच्या शिवजयंतीलाच हा मोठा कार्यक्रम होईल आणि आपल्या मोखाड्यात आपल्या घरातल्या नळाला शुद्ध पिण्याचं पाणी येईल. आपल्या मोखाडावासींसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण का मी पाहिलंय, माझी आई, माझी बहीण, म्हणजे आता आम्ही तरी बऱ्यापैकी म्हणजे सदन असलेलं कुटुंब, तरी सुद्धा सणावाराच्या दिवशी किंवा मोलकरीण आजारी पडली तर माझी आई बहीण पाण्याला जायची विहिरीवर. आणि ज्याची आर्थिक परिस्थिती डाऊन आहे का ज्यांना कामवाली पाण्यावाली लावण्याची परिस्थिती नाही, त्या माझ्या माता भगिनींचे काय हाल होत असतील. विहिरीवरून पाणी आणायचं, विहिरीत पण पाणी आटलेलं असतं, मग टँकर येईल, म्हणजे अशा अनेक अडचणी, पाण्या पावसात दोन दोन तीन तीन हंडे, जसं आपण म्हणतो खेड्यापाड्यावरचीच बाई आणते, नाही, आज पण माझ्या मोखाडा शहरातली पण माता भगिनी ही डोक्यावर हंडा आणते. तर हा जो प्रवास आहे हा आपल्या पुरुषांपेक्षा पाणी पुरवठा योजना होणार आहे.